Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण दिले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे. शिवसेनेच्या वतीने दिवंगत नेते आनंद दिघे यांना अभिवादन. फटाक्यांच्या आतिषबाजीत मराठा आरक्षणाचा जल्लोष. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण दिले. कुणालाही जमले नाही असा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारने घेतला. नुकतीच झालेली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि स्वर्गीय आनंद दिघे यांची जयंती दिनी घेतलेला निर्णय दुग्ध शर्करा योग आहे. मराठा आरक्षणाच्या निर्णयाने राज्यातील संपूर्ण मराठा समाज आनंदी असून जल्लोष साजरा होत असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी केले. शहरात शिवसेनेच्या वतीने दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. I T I महाविद्यालय जवळील शिवसेनेच्या मध्यवर्ती जिल्हा कार्यालयात झालेल्या अभिवादन कार्यक्रमात जिल्हाप्रमुख शिंदे बोलत होते. जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, संपर्क प्रमुख सचिन जाधव, शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, युवकचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, रणजित परदेशी, आशिष शिंदे, संदीप सप्रे, ओमकार शिंदे, प्रदीप कोरडे, तालुका प्रमुख अजित दळवी, दामोदर भालसिंग, अतुल भंडारी, सुनील गमे, विनोद शिरसाट, रोहित पाथरकर, गणेश कचरे, अनिल साळवे, किरण भाकरे, अक्षय चुकाटे, राज कोंडके, प्रणील शिंदे, बाबासाहेब गेरंगे, भारत कांडेकर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंती निम निमित्त महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात जो निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल आज खरं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण की तेवीस तारखेला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती झाली आणि आज सत्तावीस तारखेला आनंद दिघे साहेबांची जयंती आहे. या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी मोठा निर्णय घेतला आणि मराठा समाजाला आज या ठिकाणी मोठा न्याय दिला. त्यामुळं आज मराठा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदी आहे आणि जल्लोषात आज या ठिकाणी सगळेजण आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. आणि आज मी आनंद दिघे साहेबांना विनन विनम्र अशी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द थांबव.
आज सत्तावीस तारीख आपल्या सर्वांना माहीत आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज जयंती. खऱ्या अर्थानं आपण आत्ता या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख अनिल शेठ जे बोलले, आज आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं आनंद दिघे साहेबांचा आणि मा बाळासाहेबांचा खरा कोणी हिंदुत्वाचा वारसा चालवत असेल तर तो लोकप्रिय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब चालवत आहे. खऱ्या अर्थाने पाहतोय की वंचित, अनाथ, कष्टकरी, शेतकरी सर्वांनाच सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालण्याचं काम कोण करत असेल तर एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तिसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. खऱ्या अर्थाने पाहतोय की हा एक आज वेगळा असा जे मराठा समाजामध्ये क्रांती घडवणारा जो निर्णय तो आनंद दिघे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी साहेबांनी घेतला. त्यामुळं खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय देण्याचं काम कोणी केलं असेल ती फक्त शिवसेना करू शकते आणि शिवसेना, भाजप आणि आत्ताची आघाडी सरकार करू शकतं. आजपर्यंत दुसरा कुणी करण्याचा प्रयत्न केला नाही, करू शकलं नाही. तो आज या सुवर्ण क्षण या ठिकाणी मराठा समाजासाठी आलेला आहे. त्यामुळं आम्ही सर्वांच्या वतीने, अहमदनगर शिवसेनेच्या वतीने आम्ही लोकप्रिय मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना मी अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थाने आम्हाला सौभाग्य मिळाले दिघे साहेब बरोबर काम करण्याचे.
ए इकडे.
त्यावेळेला पण मी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होतो. दिघे साहेबांचं काम खऱ्या अर्थाने सगळं शिवसैनिकांनी, मग नगर जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी त्यांचा आदर्श घेऊन काम केलं पाहिजे. जनतेचं काम कसं करतो, चोवीस तास दिघे साहेब ऑफिसमध्ये बसून कधी एक तास झोपायचे, दोन तास झोपायचे, लोकांच्या गोरगरीब जनतेचं काम केलं आणि त्यांचा वारसा आज शिंदे साहेब महाराष्ट्रात चालवतात. आणि आज मराठा समाजाच्या गरीब लोकांना आज आरक्षण मिळाले, त्या शिंदे साहेबांनी प्रयत्न केला म्हणून झाले, नाही तर ते कितीतरी लोक या महाराष्ट्रात मोठं मोठं पवारसाहेब तीनदा मुख्यमंत्री होऊन गेले महाराष्ट्रात, तरी पवारसाहेबांनी केलं नाही. आज आमच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केले, म्हणून या नगर जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीने मी शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.